रविवारी या गोष्टी अजिबात करू नका. रविवारच्या दिवशी पिंपळाच्या झाडाचे पूजन करू नये. मोहरीच्या तेलाने शरीराला मालिश करू नये. या दिवशी मिठाचा वापर शक्य तितका कमी करावा, न केल्यास अतिउत्तम. रविवारी सकाळी लवकर उठून सूर्याला अर्घ्य अवश्य द्यावे. रविवारी खरेदी करताना कधीही लोखंडाची किंवा स्टीलची कोणतीही वस्तू सामान स्वरूपात खरेदी करू नये किंवा चामडी वस्तूंची देखील या दिवशी खरेदी अजिबात करू नये. काळे किंवा निळ्या रंगाचे कपडेही परिधान करू नयेत. रविवारी जर प्रवासाला जाणार असाल तर वेस्ट अर्थातच पश्चिम दिशेला प्रवास कधीही करू नये. दर प्रवास कधीही सुरू करू नये. रविवारी दारू, मांस, अंडी यांचेही सेवन करू नये. रविवारच्या दिवशी कोणत्याही प्रकारे अपशब्द उच्चारू नयेत अथवा कुणालाही शिव्या देऊ नयेत. तसे पाहता सर्वच दिवशी कधीही वाईट अपशब्द उच्चारू नयेत, पण या दिवशी जास्तीत जास्त मौन पाळावे. घरात बसून आराध्य देवताचे ध्यान करावे आणि बघा, सूर्याच्या अशुभ फळांपासून तुमचा नक्कीच बचाव होईल. तसेच जर तुमच्या पत्रिकेत सूर्य स्ट्रॉंग असेल तर त्याच्यापासून तुम्हाला अजून चांगल्या फळांची प्राप्ती होईल. या सर्व गोष्टी अंगीकारल्यात, आचरणात आणल्यात तर तुमचे जीवन अतिशय सुंदर व्यतीत होईल. जर तुम्हाला रोजच हे करणे शक्य नसेल तर क किमान रविवारी तुम्ही या.